बघा, एक रेल्वे बेचाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने एका खांबाला तीस सेकंदात ओलांडते, तर ट्रेनची लांबी किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न तुमच्या अगोदरच्या कोणातरी परीक्षार्थ्यांना विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. प्रश्न सोडवायचा कसा? इथं या ट्रेनचा किंवा रेल्वेचा हे दोन्ही शब्द एकच आहेत. रेल्वेचा इथं वेग दर्शवला लेकरांनो बेचाळीस किलोमीटर प्रति तास. या वेगाचं या वेगाचं मीटर प्रति सेकंद मध्ये काय करा, रूपांतरण करा. ही प्रक्रिया करत असताना इथं गुणीला पाच छेद अठरा का घ्यावेत या संबंधीचं विवेचन हवं असेल रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. आता हा भाग कसा जातो तर बेनम अठरा दोन गुणीला एकवीस बेचाळीस, परत तीन तीन नऊ तीन सात एकवीस म्हणजे सात गुणीला पाच छेदस्थानी तीन, साता पाचा पस्तीस छेदस्थानी तीन मीटर प्रति सेकंद मध्ये हा वेग आम्हाला सापडला. हा मीटर प्रति सेकंद वेग पस्तीस छेद तीन इथं मांडा. ही रेल्वे एका खांबाला तीस सेकंदात ओलांडते म्हणून हा ओलांडण्याचा वेळ इथं दर्शवा. हा झाला वेग आणि खांबास ओलांडण्याची ही झाली वेळ. वेळ गुणीला वेग बराबर का असते तर उत्तर अंतर, आणि अंतर ह्या शब्दाला समानार्थी शब्द लांबी, हे भौमितिक समानार्थी शब्द. अंतर म्हणजे लांबी, जाडी म्हणजे उंची, लक्षात ठेवा. आता हा भाग असा जातो की तीन दहा हे तीस म्हणजे पस्तीस गुणीला दहा बराबर हे लांबी. अंतर म्हणजेच काय तर विचारल्या ट्रेनची ही लांबी. लेकरांनो, हा गुणाकार तीनशे पन्नास हे उत्तर प्राप्त झालं मीटर मध्ये. विचारल्या ट्रेनची लांबी किती सर, त्याचं उत्तर साडेतीनशे मीटर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल.
गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघ सर निमित्त म्हणून तुमच्या समोर उभे, निमित्त म्हणून वाघ सरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील लेकरं ग्रुपमध्ये दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात आणि गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही आणि त्याच कारणामुळं ह्या सगळ्या लेकरांचं संघटन म्हणजे जेणेकरून त्यांना यश सुलभ व्हावं या भावनेतून हा ग्रुप, तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. अंतर्वेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.